आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मागील 500 वर्षापासून असलेली प्रतीक्षा आज संपली असून आज अयोध्या इथं प्रभू श्रीरामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होतीये. हा सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्यानिमित्त आज परभणीत प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माळी गल्ली येथून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा शहरातल्या माळी गल्ली ते नारायण चाळ, गांधी पार्क या मार्गानं प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान यांच्या देखाव्यासह व भजनी मंडळासह त्याचबरोबर मोठ्या रामभक्तांच्या सहभागानं भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर ही शोभायात्रा परत माळी गल्ली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं आणल्यानंतर या शोभायात्रेचं विसर्जन करण्यात आलं. तर यावेळी हनुमान चालिसाचं पठण करून आरती करण्यात आली. यावेळी आलेल्या रामभक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या महिला व पुरुषांनी फुगडी खेळून आनंद साजरा केला आहे. यामध्ये प्रताप देशमुख यांनी देखील फुगडी खेळल्याचं दिसून आलं.
त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये जल्लोष करण्यात येत आहे. इथं फक्त हे महाराष्ट्र किंवा परभणी किंवा भारत नाही, तर जगभरात याचा उत्साह आपण जर मीडियाच्या माध्यमातून जर बघितलं तर जगभरात उत्साह आहे राम मंदिराच्या स्थापनेचा आणि मूर्तीच्या स्थापनेचा. तर मी आज सर्व भारतवर्षाला परभणीकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
अयोध्या इथं श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज करण्यात आली. यानिमित्त देशभरात दिवाळी साजरी करण्यात आली आहे. सायंकाळी प्रत्येकाने घरोघरी दिवे लावून फटाके फोडून आनंद साजरा केला आहे. तर दिवसभर यानिमित्त मिरवणुका, शोभायात्रा काढून महाप्रसाद, मिठाईचं वाटप करण्यात आलं. परभणीतल्या पारदेश्वर मंदिराला या निमित्तानं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी अत्यंत विलोभनीय पद्धतीनं ही रोषणाई दिसून येत होती. अत्यंत आकर्षक केलेल्या रोषणाईचं छायाचित्रण केलंय आमचे छायाचित्रकार उत्तम बोरसुरीकर यांनी.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
अयोध्या इथं श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरातील विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज सायंकाळी परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेना शहर शाखेच्या वतीनं महाआरती आज पार पडली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, बाळूगुरू आसोलेकर, हरिभक्तपरायण माधवबुवा आजेगावकर, नित्रुडकर गुरु बंडूनाना सराफ, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, दलित आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावरील काळी कमान येथून ते राम मंदिरापर्यंत भव्य अशा शोभायात्रेचं आज आयोजन करण्यात आलं. या शोभायात्रेमध्ये कलश घेऊन महिला, ढोल ताशे तसंच तरुण देखील डीजेच्या तालावर प्रभू श्रीरामाच्या गाण्यावर ताल धरताना दिसून आले. या शोभायात्रेमध्ये सर्वच स्तरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर परिसरात आलेल्या तरुणांना देखील हातामध्ये झेंडे फडकावत घोषणाबाजी करण्यात आली. या शोभायात्रेत वयोवृद्ध महिला, युवक, युवती यांचा सहभाग दिसून आला. या शोभायात्रेचं विशेष म्हणजे रथामध्ये प्रभू श्रीरामाचे प्रतिकात्मक सजीव देखावा सादर करण्यात आला होता.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या मंडळ अधिकारी कार्यालयाच्या बाजूला वसमत रोड इथं रामभक्तांनी प्राणप्रतिष्ठाच्या मुहूर्तावर आज 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता भव्य अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी रामभक्तांनी प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमाचं पूजन केलं व मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी भक्तांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा सुरू झाली असून त्यांच्यासह लाखो मराठा बांधव मुंबईकडे निघाले आहेत. परभणी शहरातल्या खानापूर नगर येथील मराठा बांधवांनी आज एका ट्रकद्वारे मुंबईकडे मार्गक्रमण केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या ट्रकमधील मराठा बांधव मनोज जरांगे यांच्या पदयात्रेत सहभागी होणार आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यासाठी तालुक्यातील 667 प्रगणक आणि 150 पर्यवेक्षक यांचं प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार गणेश चव्हाण, लक्ष्मीकांत खळीकर यांची उपस्थिती होती. 3 टप्प्यामध्ये प्रशिक्षण यशस्वीरित्या घेण्यात आलं असून प्रशिक्षणामध्ये सादरीकरणाद्वारे सर्व प्रगणक आणि पर्यवेक्षक यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. 23 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीत वरील प्रगणक आणि पर्यवेक्षक हे प्रत्येक गावामध्ये जाऊन घरोघरी वरील सर्वेक्षणाचं काम पूर्ण करणार आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani chemist and druggist association अंतर्गत परभणी शहर पूर्व आणि पश्चिम झोन आणि ग्रामीण झोन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, संघटक, सचिव, कार्यकारिणी सदस्य पदाकरिता निवडणूक प्रक्रिया शहरातल्या औषधी भवन इथं संपन्न झाली. यावेळी परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके यांच्या उपस्थितीत संघटनेची सर्वसाधारण सभा देखील घेण्यात आली.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अंतर्गत कार्यरत विविध पदांकरिता झालेल्या निवडणुकीतील विजयी पदाधिकारी यांचा परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांनी अभिनंदन केलं. आज झालेली निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल निवडणूक अधिकारी अनिल हराळ, दशरथ शिंदे, प्रदीप गुंडाळे, नंदू भरड, अब्दुल मझहर यांचा जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष मंत्री व हाके तसंच पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून सर्वरोग निदान तपासणी व उपचार शिबिर शहरातल्या प्रभाग क्रमांक 13 मधील सुभेदार नगरातील असलेल्या उर्दू हायस्कूल इथं संपन्न झालं. यावेळी ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना देखील करण्यात आली. या शिबिरामध्ये 987 रुग्णांची तपासणी तर 750 रुग्णांवर उपचार करण्यात आले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरामध्ये 70 जणांनी रक्तदान केलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून वंदनीय बाळासाहेब ठाकरे सर्वरोग निदान शिबिराच्या माध्यमातून शहरातल्या प्रत्येक प्रभागात व मतदारसंघातील प्रत्येक गावात गेल्या 9 वर्षापासून सर्वरोग निदान तपासणी व उपचार शिबिरे घेतले जात आहेत. या उपक्रमांतर्गत सुभेदार नगर इथं 21 जानेवारी रोजी घेतलेल्या शिबिरात नेत्र, कान, बीपी, शुगर, अस्थिरोग, BMD मशीनद्वारे हाडांची ठिसूळता आदींची तपासणी करण्यात आली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
देशातील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचा उर्स 1 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी दरम्यान साजरा करण्यात येतोय. या उर्स निमित्तानं वेगवेगळ्या विभागानं करावयाच्या कामाची जबाबदारी तसंच त्याबाबतचं नियोजन करण्यासाठी आज जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत संबंधित विभागाचे जिल्हास्तरीय अधिकारी उपस्थित होते. राज्यसभा सदस्या तथा वक्फ मंडळाच्या सदस्या डॉक्टर फौजिया खान, पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, मनपा आयुक्त श्रीमती तृप्ती सांडभोर, निवासी उपजिल्हाधिकारी शेवाळे, वक्फ मंडळाचे प्रतिनिधी मुशीर, विभागीय वक्फ अधिकारी खुसरो, जिल्हा वक्फ अधिकारी अमिजुनमा हे उपस्थित होते. या व्यतिरिक्त पोलीस विभागाचे अधिकारी तसंच महाराष्ट्राचे विद्युत मंडळ, फायर ब्रिगेड, सार्वजनिक बांधकाम विभाग, दारूबंदी विभाग, महसूल आदी विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अयोध्या मंदिरात राष्ट्रार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातोय. याचं औचित्य साधून संत जनाबाई यांच्या पावनभूमीमध्ये भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मिरवणुकीत गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर कुटे यांनी पूर्णवेळ सहभागी होऊन प्रभू श्रीरामचंद्र यांची पूजा करून दर्शन घेतलं. याप्रसंगी प्रभू श्रीराम भक्तांचा जनसागर पाहावयाला मिळाला.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या खानापूर नगर इथं प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व मराठा बांधवांनी आरक्षणासंदर्भात युवकांचा सत्कार करून महिलांनी त्यांचं औक्षण केलं. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
रामललाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शहरातल्या ऑडिटनगर व विश्वासनगर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात 3 दिवसीय आनंद उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. तीनही दिवस दीपोत्सव, महाआरती तसंच हनुमान चालिसा, रामरक्षा व मारुती स्तोत्राचं पठण झालं. तिसऱ्या दिवशी वेदशास्त्र संपन्न प्रमोद शास्त्री यांचं प्रवचन. तर 22 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 12 दरम्यान ऑडिटनगर, विश्वासनगर व रायगडनगर येथील हनुमान मंदिर व महादेव मंदिर या भागात शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. या शोभायात्रेत लहान मुलांनी रामलल्ला, हनुमान, शंकर, लवकुश, शबरी अशा अनेक वेशभूषा साकारल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
दर्गा हजरत सय्यद शाह तुराबुल हक उर्स 2024 निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालय, शांतता समिती व संबंधित सर्व खाते प्रमुखांची बैठक आज संपन्न झाली. तब्बल 8 दिवस, 18 दिवस चालणाऱ्या परंपरागत उर्सासाठी येणाऱ्या भाविकांना कोणतीच अडचण येणार नाही यासाठी सर्व भौतिक सुविधा पुरवण्यात याव्यात. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही म्हणून चोख पोलीस बंदोबस्त, CCTV कॅमेरे लावण्यात यावेत अशा अनेक सूचना करण्यात आल्या. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे होते. 1 ते 18 फेब्रुवारी दरम्यान परभणीच्या उर्सच्या निमित्तानं राज्यभरातील लाखो भाविक इथे येत असतात. त्याचबरोबर देशातील कानाकोपऱ्यातून लहान मोठे व्यापारी देखील येतात. राज्य वक्फ मंडळाच्या अखत्यारीत उर्स पार पडला जातो. दरम्यान आज झालेल्या बैठकीत चर्चेदरम्यान अनेक मुद्दे समोर आले आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
उर्सानिमित्त खासदार फौजिया खान यांनी परभणीचा उर्स हा सर्व धर्म समभावाचे प्रतीक असल्याचं मानलं जातं. 100 वर्षापासून ही मोठी परंपरा आहे. यासाठी नागरी सुविधा पुरवण्याची जबाबदारी महापालिकेची असल्याचं फौजिया खान यांनी म्हणालं. उर्स परिसरामध्ये वीज, पाणी, साफसफाई हा महत्त्वाचा मुद्दा असून त्यासाठी महापालिकेच्या वतीनं सुविधा पुरवाव्यात. वक्फ बोर्डाकडून त्या मोबदल्यात पैसे आकारले जाऊ नयेत अशी सूचना केली. तर महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांना वेळेचं बंधन नको. मेळा हा रात्रीचा असल्यानं दुकानदार मोठ्या आशेने येतात. म्हणूनच जिल्हा प्रशासनानं वेळेचं बंधन शिथिल करावं व वक्फ बोर्डाला मिळालेल्या उत्पन्नाचा शहराच्या व दरगाह परिसरात विकास करण्यासाठीच खर्च करण्यात येणार असल्याचं खासदार फौजिया खान यांनी सांगितलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
उर्स परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्था कायम राहावा यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार आहे. उर्स परिसरात 24 तास नियंत्रण कक्ष कार्यरत ठेवण्यात येणार आहे. गर्दीच्या वेळेस महिलांची छेडछाड होणार नाही. भुरट्या चोरांना रोखण्यासाठी जागोजागी CCTV लावण्यात येणार आहे. वक्फ बोर्डाकडून 24 तास पोलीस बरोबर समन्वयक नेमावा अशी सूचना पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी केली. यावेळी वक्फ बोर्डाचे विशेष अधीक्षक मुशीर शेख, उर्स व्यवस्थापक खुसरो खान, जिल्हा वक्फ अधिकारी सय्यद अमीनुज्जम्मा, विश्वंभर गावंडे, मोहसिन खान, मोहम्मद इसा, इम्रान रुबी, सलीम इनामदार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, DYSP Lambade, PI Zarad, Anmolwar, महावितरणचे शिवणकर, बांधकामाचे इंगडे, अग्निशामकचे काठोडे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
आज 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्तानं संपूर्ण देशभरात दिवाळी साजरी होताना दिसून येते. विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम या निमित्तानं राबवले जात आहेत. संपूर्ण देशभरात भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. आज परभणी शहरातल्या शिवरामनगर इथं भाविक भक्तांनी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य शोभायात्रा आणि अन्नदानाचा कार्यक्रम राबविला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Shiv Sena महानगर शाखेच्या वतीनं श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पूर्वसंध्येला श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ भव्य दीपोत्सव, फटाक्यांच्या आतिषबाजीचं परिसरात आयोजन करण्यात आलं. यावेळी राजेश विटेकर, प्रताप देशमुख, प्रवीण देशमुख, बाळासाहेब पानपटे, नितीन देशमुख, किरण तळेकर, बालाजी पाटील आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील भाग्यनगर परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं आज प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं सकाळी 9 ते 11 या वेळेत भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. तसंच विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण कार्यक्रम संपन्न झाला. संध्याकाळी 5 वाजता दीपोत्सव व कार्यसेवकांचा सत्कार नगरवासियांच्या वतीनं करण्यात आला. विशेष करून या शोभायात्रेत महिलांनी भगव्या साड्या नेसून सहभागी झाल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Shriram प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. परभणी शहरातल्या वसमत रोडवरील मंत्री कॉम्प्लेक्स इथं 50 किलोच्या लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपचे माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.